राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची घटना ही बोध घेण्यासारखी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिथं कमी तिथं आम्ही. आपल्या प्रपंचामध्ये कुठं काय कमी पडतंय ही म- जर लक्षात आलं ना, त्यालाच होटाव मिशी ठेवायचा अधिकार आहे आणि तोच खरा पुरुष ध्यानात ठेवा. नुसता पैसा पैसा करू नका, वाट लागली समाजाची पार. जळगाव, त्यातला तालुका यावल आणि त्यातलं किनगाव बुद्रुक नावाचं गाव. विनोद भीमराव सोनवणे, साधारण साठ वर्षाचा गृहस्थ आणि त्याला एकच मुलगा, त्याचं नाव आहे सॉरी भीमराव शंकर सोनवणे. हा साठ वर्षाचा गृ गृहस्थ आहे आणि त्या भीमरावला एक मुलगा आहे, त्याचं नाव विनोद, विनोद भीमराव सोनवणे आणि बायको आहे मीनाबाई विनोद सोनवणे. नवीन लग्न झालेलं आहे, चार पाच महिन्याचा संसार आहे. मीनाबाई ह्या महिला जाणून घेतली, ही पोरगी जाणून घेतली ना की तुम्हाला स्टोरी समजली. आता ही जी मीनाबाई आहे तिची एक बहीण, अं, तिचं लग्न अं, रावेरला अं, दिली होती उदळे गावात, थोरली बहीण आधीची. म्हणजे आता लग्नाच्या आधीचा विषय सांगतोय, म्हणजे मीनाबाई कळली की स्टोरी कळली. मीनाबाई जी वर थंबनेलमध्ये दिसते ती फोटो बघा, ती पोरगी त्या बहिणीच्या इकडे गेली आणि वा आता निसर्ग आहे, प्रत्येकालाच वाटतं की बाबा आपलं बी कुठंतरी काही झेंगाट असावा, खेंगाट असावा, ह्याच्यामुळं सगळं मग वाटलं होतं. तुम्हाला सांगतो, त्या पोरीने ते जे वय शिक्षणाचं होतं, आई व- वडिलांच्या पार मिशाला कांदा बांधायचं तिने ठरवलं त्या वयामध्ये आणि शरीर सुखाची इतकी म, आतुर झाली होती ती की तिने त्या बहिणीच्या गावाला अं, उदळी नावाच्या गावात गेल्यानंतर त्या उदळ्यातलाच एक पंटर पकडला, एक पेंटर पकडला, बघितला बरं तो पाच जात धर्म सोडून बघितला, ही सगळ्यात मोठा तोटा. तो जो पंटर आहे त्याचं नाव आहे जावेद शाह अली अं, शाह. जावेद तर पकडला बा. आता ते कसं आहे, एकदा जुळलं, एकदा मनं जुळली आणि एकदा कपडे फिडली की पहिल्यांदा होतो त्रास, पहिल्या बाळातपणाला त्रास होतो, नंतर कसं सुफळ जातं तशातला प्रकार आहे. नवीन नवीनच कुचामत्यात, नवीन नवीन लाजत्यात, पण ह्यांची एकदा लाज संपली, लाज मिटली, फक्त वासनेचा खेळ चालू होतो. दोन प्राण्यांचा संभोग करती कीटक किटकीशी आणि तोंड वासून जाती कीटकासारखी, अशी अवस्था मनुष्य प्राण्याची झालेली आहे आता. ह्या बाया पुरीला एवढी आकलीचा भाग नव्हता, ह्या मीनाबाईंनी त्याच्याबरोबर झेंगाट जुळवलं आणि रोज बिडायची ती, बिडून द्या.
आता तुम्ही म्हणता ना तिने प्रेम केलं आणि त्याने प्रेम केलं ना आपल्या बापाचं काही गेलं, आपल्या बापाचं नाही समाजाचं गेलं. आणि त्यांच्यात कसा कोणाचा कार्यक्रम करेक्ट होतोय, कोणाचा तोंड असून जातोय हे आपण बघू. अनैतिक संबंधाच्या पाठीमागं हत्या ही शंभर टक्के लपलेली असते, दडलेली असते. कुठून काय कसं होईल सांगता येणार नाही, पण एकदा वरून आदेश सुटला की तुमचा त्या ते फक्त निमित्त राहतं पाठीमागं की तिच्या नवऱ्यानेच बोकासला, वार केले, संपावला, डोक्यात दगड घातला, लाख लपडी असते त्याच्यात. तशा प्रकारे तुमच्या बाबतीत असं होऊ नये. आता तुम्हाला बऱ्याच ठिकाणी मला जे फोन येते त्याच्यावर मला एक अंदाज येतो की बऱ्याचशा बायांनीच आबरू सोडली पार. तुम्हाला सांगतो, नवरा आहे, सोन्यासारखी पोरं आहेत, काय हे काय चाललंय तीच मेळ लागत नाही कधी कधी. हे सगळं असताना सुद्धा बाई बिघडली जाते. मग ह्याच्यामध्ये समजा बाईची चूक नसेल तर काय गाड्याची चूक आहे का ते सुद्धा शोधलं पाहिजे. आणि प्रत्येकाने आपल्या आत्म्याला आपल्या मनाला विचारलं पाहिजे की बाबा आपलं सगळं व्यवस्थित चाललंय का नाही, तर तुमची नाव ह्या तीरावरून त्या तीरावर जाणार नाही. तुम्ही वयाची सत्तर ऐंशी पार करणार नाहीत, मधीच तुमचा कार्यक्रम होणार आणि तुम्ही फोटोत जाणार. ही जी मीनाबाई आहे, ह्या मीनाबाईंनी तिथं कार्यक्रम केल्यानंतर आलीत आपल्या गावाला परत. आणि तिच्या बहिणीला त्या गोष्टीची थोडी, आता ही कसं असतं, पादलं की वास येतोच, जिथं दूर निघतो तिथं जाळ असतोच. त्या बहिणीला थोडी क कल्पना आली की आईला पोरगी तर आपली मिनी तर बिघडली या. आईबापाला सांगितलं दोनाचे चार करा, तारारेरी तारारेरी करून टाका, हिची हिचं कार्यक्रम नाही, नाही तर तुम्हाला समाजामध्ये तोंड दाखवायला जाणार जागा राहणार नाही. त्यांना ते पटलं. आणि त्यांनी जे नवरदेव पाहिला हा विनोद भीमराव सोनवणे, किनगाव बुद्रुक यावल. झालं लग्न. आता ती पण म्हणली आता नवरा हक्काचा आहे, लग्न झालं, एक मानसिक असतं थोडं. ते मीनाबाईच्या डोक्यात आलं, <coughs> बया सोचू हे खाके बिल्ली चली हचको, तसला एक प्रकार झाला. म्हणले आता लग्न जमले माझं, आता नवरा नाही, आता पहिलं सगळं विषय सोडून दे. हे सांगितलं कुणाला, त्या जो जावेद होता, जावेद शाह अली खान, त्याला सांगितलं आता तू आणि मी काय संबंध नाही, तुझ्या तू जाऊन दे गाडी. तो म्हणला ठीक आहे जाऊन दे गाडी. नऊ तरी तुमचे लोक मला इतके खतरनाक आहे, आपला कधी कार्यक्रम कार्यक्रम करतात, ते कुणी नाद लागायचं. आणि आपली कसं आहे, जेवढं गावलं तेवढं पावलं, आता आपलं संपलं. ती बिचार तिकडं, ही बिचारी इकडं, आली परपंच करायला त्या विनोदचा. आता विनोदचा परपंच करायला आल्यानंतर त्या विनोदच्या संसारामध्ये तीनच माणसं, दोघं नवरा बायको बिबला बिबली आणि ती म्हातार, ते भीमराव शंकर सोनवणे वय वर्ष साठ, ही तीनच माणसं आली की संसाराला सुरुवात झाली. महिना दोन महिने झालं, त्याच्यामध्ये <coughs> एक माशी कुठं शिकली बघा आता. आता काय कुठं आणि संबंध नाही, काय नाही, काय नाही. माशाशी शिकली की ह्या ज्या विनोदचा म, धंदा होता तो धंदा कशाचा होता तुम्हाला सांगतो. ती गांगाळी पातेली, ते प्लॅस्टिकचं ते पिंप बनवलं, प्लॅस्टिकचं नाही ॲल्युमिनियमचं असतं. आणि पूर्वीच्या काळी बंब बिंब होते बघा, आता बंब राहिले नाहीत, लोकांनी विकून टाकले भंगारवाल्याला. ते बंबात पाणी तापवायचं सकाळच्या पारी. सकाळच्या पारी आता गावाकडचं अजूनही तशीच परिस्थिती. पाट पाच दिवस उजडायच्या आत, तांबडं फुटायच्या आत बाई उठणार, अख्खं अंगण सावडून घेणार, जनावराचा शेणकूर करणार, पाणी भरणार, पाणी तापायला ठेवणार, ती चूल पेटवणार. ही चालू आहे अजून. ती सिटीतलं कसं आहे आपल्याला काय एवढं सांगता यायचं नाही असा विषय. तिथं म्हणतात बघ नऊ वाजेपर्यंत डोंगा ऊन पडत नाही तर उठत नाही असं म्हणतात बरं का, आपल्याला नक्की माहीत नाही. हा आता विषय असा आहे की हे सगळं चालू असताना तिघा जणांचा प्रपंच, ह्याचा जो व्यवसाय आहे ते पाण्याचं तापवायचं, ते बंब तयार करायचा ॲल्युमिनियमचा, ते गाडी गा त्या कामगार म्हणजे कम छोटी कंपनीच होती आणि त्याच्याकडं हा कामाला होता, तो मार्केटिंगला होता. म्हणजे जायचं मग वेगवेगळ्या गावात फिरायचं, मग जरा जास्त लांब गेला तर तिकडंच मुक्काम करायचा. प्रत्येक गावात सकाळच्या पारी दहा अकरा वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंत लोक असतात, येतात गावाकडं. चौकात तिथं मांडायचं, काही चार दोन विकले ते विकले, गाडी चालली दुसऱ्या गावाला, एकच खेळ एकच मुक्काम, अशा प्रकारचा त्याचा व्यवसाय. त्याला कमिशन पण होतं, पगार पण होता, पैसे चांगले यायचे. <coughs> ती सगळं असं चालू असताना इकडं शिला बायकोला एक उणीव जाणीव जाणवायला लागला. आता नवी नवरी आहे म आणि म्हणजे तशी सेकंड हँडच आहे ती, पण आहे ना नवी कशी गाव आहे ना, तर चार हजार लोकांना बुंदी खाऊन गेली, त्यांना काय माहिती आहे का आतला काय जावेद होता ते, त्यांना काय तपास नसतो. त्यांच्या डोक्यात फक्त आज रटून हाणणे बस. ही नवरी त्या विनोदला म्हणायला लागली, मीनाबाई हा धंदा काय मला व्यवस्थित वाटत नाही. बघा कुठलीही घटना व्हायच्या आधी प्रकृती निसर्ग एक सिग्नल देतो, तो सिग्नल कॅच करता आला पाहिजे. ज्यांनी सिग्नल कॅच केला ना त्याच्या जीवनाचं सोनं झालं. हा, आणि ज्याचा सिग्नल हुकला ना तो फुटूत गेला. तो मला सांगतो ही ती म्हण हे काय धंदा नको आपल्याला, तुम्ही इथं दुकान टाका ना, काहीतरी करा ना, दुकान टाका, बावटे का काय खायचं काय आपल्या अं, पोटाला. ही तर मी एवढं मार्केटिंगला एवढी माझी ओळख असन तसन, एवढ्या दूध डेऱ्या सोसायट्या प- पतसंस्था, मोठ्या मोठ्या सदस्यामध्ये, मोठ्या मोठ्या सरपंचामध्ये मी बसतो, असं जमणार नाही. ही इथं बसून काय मी पुढ्या बांधत बसू का त्या फुटांना द्या शेंगदाणं द्या आतपाव, अजिबात जमायचं नाही. मी आता म्हणला तालुक्यात ओळख झाली, दुसऱ्या तालुक्यात ओळख व्हायला लागली, त्यांनी त्याचा धंदाच. आणि माझं टार्गेट आहे म्हणला मुलं होत्या ना आपल्याला, मुलांना इंग्लिश मिडियम शिकवतो, हाय फाय बनवतो, सगळं बनवतो. आता ही त्याच्या डोक्यात त्याचं टार्गेट काय पैसा का म्हणे. पण त्या परिस्थितीमध्ये नवीन लग्न झालेल्या बऱ्याच याचं अं, मुलांचं स्वतःच्या पत्नीकडे दुर्लक्ष होतं, हे चुकीची दुसरा पॉईंट.
आता ती म्हणली ठीक आहे बा, तिचं काही नवऱ्या पुढं जास्त बोलू शकत नाही. नवीन नवीन नातं जरा कसं असतं, जास्त बोलाचाली नसती किंवा थोडा अं, त्यात आ- ना नात्यात थोडं अंतर असतं नवीन नवीन, असा विषय. आता हे सगळं त्याला तिची झाली मानसिक कुचंबना तयार ती संध्याकाळी आणि सासरा कुठं पडवी झोपलेला असायचा, ती आपली खोलीत आतमध्ये दार लावून घ्यायची, झोपायची. नऊ वाजता दहा वाजता भांडी कुंडी सगळे जेवण झाल्यावर झोपली. नवरा जर दोन दोन तीन तीन दिवस नवरा घरी येत नसायचा, कधी कधी आठ आठ दिवसांनी यायचा. ह्या कुशीहून त्या कुशीहून त्या कुशीहून, ह्याच्यात निसर्ग आहे, त्यात काय नाही. आणि एखाद्याला अं, एखाद्या नवविवाहित स्त्रीला शरीर सुख कधी कधी पाहिजे ह्याचं एक लिमिट असतं, म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं असतं ते. कुणाला महिन्यात ते दिलं तरी चालतं, घेतलं तरी चालतं, कुणाला रोज लागतं, कुणाला आठ दिवसांनी. हा सगळा एक अंतर्गत विषय आहे. पण आपल्या पत्नीची भूक नेमकी किती आहे काय आहे, ह्याचं एक जजमेंट, ह्याचं एक माप, ह्याचं एक टॅलेंट पुरुषाला असलं पाहिजे, ध्यानात ठेवा. बऱ्याच जणांचा आईला आम्हाला तर नातवंड आली पार, आम्हाला तर आम्हाला तर काही मिळलं नाही लागलं आणि कळलं नाही कवा पोरं झाली आणि कवा त्यांची लग्न झाली. तुम्ही सुटला दादा हो, हे क- कलियुग आहे आणि आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. मोबाईल फक्त वासना दाखवतो, मोबाईल फक्त खून पाडितोय. पोलीस प्रशासन सुद्धा त्रस्त आहे, गुन्ह्याची आकडेवारी वाढत चालली, रेशो वाढत चाललाय. आपल्या ह्या अं, पवित्र भूमी- आपल्याला तो रेशो थोडा कमी करायचा आहे, हा सर्वसामान्य उद्देश. आता ह्या परिस्थितीमध्ये तिने विचार करून विचार करून विचार करून आता हवा. दुःख फुगलं ना की ते फुटलं पाहिजे कुठून तरी. माणूस लय आज कुचांबला ना बोललं पाहिजे, बोलल्यानेच दुःख कमी होतं आणि बोलल्याने रिलीज होतो माणूस. हा, ते त्या बाईने असं केलं की आईला नवरा तर काय साध्य आहे ना, काय व्हायना, काय करावा काय करावा, इथे बी काय तशी परिस्थिती नाही. मग एक काम करते, आपला ओल्ड माणूस, जुना जुना प्रियकर जावेद, त्यालाच कॉल करते. केला जावेदला कॉल, म्हणली काय चालले रे असं तसं, मी तुला विसरू नाही शकले, अमकं तमकं तमकलं. पण त्याच्या डोक्यात होतं जावेदच्या की ही विवाहित आहे आता, आणि कसं आहे ती कसं होतं, जोपर्यंत आहे ना तोपर्यंत आहे, नाही ना विषय संपला. ती काय लय डोक्याला ताण करणार नव्हता. त्यो म्हणला, ती तिने त्याला सांगितलं, म्हणली नवरा पंधरा पंधरा हसा जरी आठ असेल ते आठ दिवस असला तरी पंधरा दिवस म्हणायचे, पंधरा दिवस घरी येत नाही असं नाही, पण तू एक नंबरच, हा तुझ्यासारखा मर्द मला भेटायला पाहिजे, तुझ्यासारखं असं असं केल्यावशी जावेद जावेद चिकनची गाडी जरा फास्ट चालवायला लागला. चायला म्हणला मी एवढा भारी का काय, हे असं असतं. तुम्हाला सांगतो, माणसाला कोण कधी वर चढावतंय आणि त्याच्या पाठीमागं काय हेतू असतो हे तुम्ही सावध राहा. ह्याच्या मागं मेंटल सायकोलॉजी, ह्याच्या पाठीमागं ह्या जगामध्ये कुणी कुणाला बिगर मतलब जवळ येत नाही, असा विषय. तुम्हाला चालतंय बुवा, चालतंय म्हणल्यावर म्हणली काय म्हातारा असतं साठ वर्षाचं, ते झोपलं ना किंवा मग दिवसा म्हणलं तरी म्हातारा रानात गेलं ना, दारा दुरा धरायला काय मी फोन करेन, गावात थांबत जातो आणि मी सांगितलं सिग्नल दिलं की येत जा.
त्याला काय बुवा, ही लफड्याच कार्यक्रम गादाळ असतो बरं का, ही एकमेकाला सांकेतिक भाषा असते, मोबाईल असतो त्याच्यात. आणि त्यांना लफडं करणाऱ्या पुरुषाला वाटतं मी सेफ आहे आणि स्त्रीला वाटतं मी तर डबल सेफ आहे. याच्यात सेफ कुणीच नसतो. यमाचे दूत वरून फक्त वेट अँड वॉच. हा, ते फक्त योग्य परिस्थिती पाहत असतात की बाबा कधी एखादा व्यक्ती जास्त आजारी पडतोय आणि मग मी त्याचं सगळं अख्खा आमदार फोडून नवीन सरकार बनवतोय, असा प्रकार असतो तो. वेट अँड वॉचला फार किंमत आहे. वाघ सुद्धा बघा, तो वाघ सुद्धा मुरत मुरत येणार, पण कधी अटॅक करायचा कधी त्याचं एक टायमिंग आहे. आणि ज्याला ते टायमिंग जमलं त्यांनी कितीही लोकांनी जोड आणून द्यात त्यांनी ते स्वीकारलं, असा विषय. आता ह्या घटनेमध्ये झाल्या, तो आला की तो कार्यक्रम करूनच जायचा, त्याला काय बाबा अर्धा तास पाऊण तास. हे आत्ता जे पूर्वी जे संबंध होते ते त्यावेळी ती कुमारिका होती. आता जे संबंध प्रस्थापित केले ही अतिशय म्हणजे भयानक परिस्थिती. का तर लग्न झालेली विवाहित स्त्री आहे ती, गाव दुसरं आहे आणि रिस्कमध्ये ती पण आहे, रिस्कमध्ये तो जावेद पण आहे. झालं चालू. पण ते म्हणतात ना, म्हणजे ज्याला लाज नसते ना, म्हणजे वासनांदाला न लज्जम ना भयम, त्याला भीती पण नाही लाज पण नाही. पण ह्याच्यात अजून बी आहे, त्याला जीवाची सुद्धा काळजी नसती. हे पण जोडून घ्या. त्यांचं झालं चालू. आता हे आलं म्हाताऱ्याच्या लक्षात. त्याचं नाव आहे भीमराव शंकर सोनवणे, साठ वर्षाचं म्हातारं. तर म्हातारं काय करायचं, <coughs> सकाळच्या पारी गेलं गावात, पारागा पाहण्याचं गडी बरं, तिथून परत घरी यायचं, भाकर कुटका खायचं, परत जायचं रानात. रानात गेलं की तिथं काय भरणं बिरणं असन, शेळ्या होत्या, तिथून थोडं ह्याचा शिवरीचा पाला तोड, थोडं गावात काढ उलसक पिंडी घ्यायचं आपलं, यायचं. येता येता एक ठिकाणी हातभट्टी मिळायची. प्रत्येक गावात वड म्हणजे प्रत्येक गावामध्ये महाराष्ट्रातल्या जवळजवळ अण्णा हजारेंचं गाव सोडलं तर हातभट्टी ही सर्रास मिळते. आणि काही जे आहेत गावं चांगली पण ती बोटावर मोजण्यासारखी आहेत, पण हातभट्टी ही मिळते. काही लोकांचा तो व्यवसायाची आणि त्यांनी काय फरक पडत नाही, ती त्यांना माहीत असतं की महिन्याला पाकिट द्यायचं आणि कवा कवा पार गाडी येऊन आत बसवत्यात, तेव्हा पुढच्या वड्यात गेलं की तिथं चाळीस पन्नास द्यायचं, जाऊन दे गाडी, असं असतं. ते काय लपून राहिलेलं नाही आता. हा, कोण किती खोल पाण्यात आहे हे प्रशासन असन किंवा सरकार असन, जनता सगळ्यांचा बाप आहे. तुम्हाला सांगतो, जनतेला सगळं दिसतं, सगळं दिसतं. फक्त ते वेट अँड वॉच लांब टिकूर गाडी देत एक आणि वाट बघत अशी खांद्यावर घेऊन वाट बघत अशी, कोणाचं काय चाललंय कोणाचं काय चाललंय. आणि त्यांना चान्स कवा येतो, सही टायमिंग पाच वर्षांनी मटन बटन दाबायच्या वेळेस चान्स येतो. मग असं काय टिकूर हाणत्यात, हा हा लय बेकार. ज्यांना वळ उठलाय त्यांना विचारा. आता ह्या घटनेमध्ये हे कार्यक्रम चाललं, म्हातारा आपल्याला दारू लावायचं की यायचं घरी. घरी आलं की ती सुनबाई हे वाढायची, त्या म्हाताऱ्याला बाहेरून कळलंच कोण तरी की ती एक ती मुसलमानाचा पोर येतो बुवा तिथं, बाहेर गावचाच बुवा, आणि ती तास तास घरात असतात बुवा. परफेक्ट बातमी आणि स्वतः डोळ्याने एकदा बघितलं, मानला ही लग्नाच्या आधी आता जुना माणूस आहे मा असन, पण ते <coughs> म्हाताऱ्याचा विषय असा होता हिर म्हणजे रस्सी जल गई मगर बल नाही गया. म्हणजे त्या म्हाताऱ्याने त्याचा असा उलटा आणि म्हातारं दहा रुपयाच्या पुढं इतकं सटकायचं. त्यो म्हातारा सासरा किंवा मुलीचं नातं हे सगळं विसरून मानला, गाव जातंय ज- येऊन इथं, मग मग माझेच काय अडचण होती. त्याची बायको मेलेली होती करोनामध्ये, काय अडचण आहे त्याला, हे असं नाही. त्यांनी त्या नव लेकाच्या परस्पर त्या तिला छ सुनाला छेडायला सुरुवात केली मीनाबाईला. आता कसं असतं, ती मग किती सात मायला असून द्या, पण तिची इच्छा नाही ना, देना ठेवा. हा वि- विषय येस आणि नोचा आहे. हा तुम्हाला काही वाटन उद्या की बुवा म, हे असं आणि ते असं नाही ना, ती पुढच्याची इच्छा नाही ना, असं जाऊन दे तुझं तिकडं गोदाड्यात, आसन बिसन काय नाही, ते स- जे लिगली आहे तेच. आणि ते असणं बिसणं आहेत ना तिकडं बाहेर मग हा ती रोगीट माणसाकडं असणं तसलं काय तुम्हाला काही वाटन तसं नाही चालत. हिथं कसं आहे, ती म्हातार म्हणलं मग आपला नंबर कवा आहे, काय आहे का नाही, ती म्हणली आहे ना, टिकूर आहे, जोडा आहे, सगळे आहे, काय पाहिजे तुला. म्हाताऱ्याचं काय ती लागून देणार, पण तिला परफेक्ट मीनाबाई अंदाज आला की म्हातारा हा आपला अं, म्हणजे अनैतिक संबंध जोडायच्या मागं आहे किंवा काय, त्यात म्हातारा ती भी भीती पण वाटायची तिला. पण ती कसं आहे, तिने दोन दिवसांनी न राहून ते नवऱ्याला सांगितलं, नवरा आल्यावर की तुमच्या बापाची माझ्याकडे वाईट नजर आहे, त्याच्याकरता माझं म्हणे हा धंदा सोडून द्या, तुम्ही इथं राहा, आणि ते माझ्या ऑब्जेक्शन घेतो काही म्हणतो असं तसं. ते गंगाळ्यावाला माणूस होता, म्हणजे पान तापवायचं ते पातील गंगाळी विकणारा. हा ते गंगाळी विकायच्या ते मला माझ्या पप्पांनी मला लहानापासून मोठं केलं, माझा त्यांच्या पूर्ण विश्वास आहे, आणि माझी ह्या महिन्याची कमाई सतरा हजारच झाली या, ती मला पंचवीस करायची होती, तू काय माझं डोकं खाऊ नको, माझं इन्कम कमी आहे. हे जगाला गंगाळी विकायच्या नादात याचं गंगाळे त्या मुसलमानांनी चोरून नेले, याला तपासत नाही लागला. हा या अशी दुनिया आहे तुम्हाला सांगतो, ही गंगाळी तू तिकडं पान तापवायचं बरं का. आणि मग ह्या प्रकरणामध्ये ती काय ऐकून गेला, ती म्हणले आईला ही तर प्युअर वावळट दिसतंय, हाय मग बावीस तेवीसचं, पण याला काय जजमेंटचं काय ना, नुसतंच वाढलं ही वारब्याच्या रताळ्यावानी, ह्याला मेंटल कमीची आणि वीस बावीस वर्षात एवढी बुद्धी येतच नाही. मी सांगतो ना तुम्हाला, नाही बुद्धी येत. हा ती आता मला सांगा, शंभर सीसीची गाडी एकशे दहाच्या पुढं पळवणारी आहेत बरीच जण, मारणाचा आवाजच मारणाचा काय आहे का याला, त्याच्यात कट मारतात, टायर साईज तीन अठरा, त्याच्या बापान धंदा केला का, ह्याला म्हणतात प्युअर इडी. हा गाडी कधी बसली होऊ शकते त्यांना ठेवा. आणि बरेच जणांची मोडलिंग काही जण तर फोटोत गेली. हा असा विषय, गाडी पळवू नका पोरांना सांगते, नवीन पोर अठरा ते बावीस वाईट कार्यक्रम झालाय. ह्या प्रकरणामध्ये त्या म्हाताऱ्याचं जुळाना, नवरा तिचा काय ऐकाना, आणि तिने ज्यावेळेला म्हणली की मला ही म्हणजे लय बिया वाटते म्हणली या डांगऱ्याचं, डांगरा माझा कार्यक्रम एखाद्याची कारण आणि काय करीन कसं करीन काय माझी जुनं खोडे म्हणली, जुनं खोडले गदाड राहतं, मी ऐकून ये म्हणली, फक्त दळदार म्हातारा एकदम, तू काहीतरी का त्यात ती दारू बी पितंय म्हणले. म्हणला सांग वार, म्हणली पाच जूनला कार्यक्रम आपण करू. दोघांचा त्या जावेचा आणि तिचा विचार झाला.
पाच जूनला आपण याचा कार्यक्रम करू. <coughs> हे बघा, अनैतिक संबंधाचा विषय असो, कुठल्या व्यवहाराचा विषय असो, ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीला तुमच्याबद्दल दुसरीकडे वाटतं की ह्याचा म्हणजे इतका तिरस्कार तयार होतो की ह्याला संपवायचा, ह्याला मारायचा, त्याच दिवशी तुमची हत्या झालेली असते. फक्त एक टायमिंग वेळ येऊन जाते. त्यामुळं एवढं तुटन तेवढं कधी ताणू नका. कोणी कोणाला खात नाही. डॉन बिन सगळे हातापाया पडून म, पडायचे, डॉन बिन सुद्धा वा पिस्तूल रोखल्यावर तरी एन्काउंटर स्पेशालिस्टनी कार्यक्रम करून टाकला. ही भंगार अं, म्हणजे ते ही भंगार एकदम ते अं, गुंडगिरीन, दादागिरीन, डॉनन, टोळ्यान प्युअर इडी माणसं, त्यांना कळत नाही जीवनाचं महत्त्व आणि कुणी जगत नाही तुम्हाला. ते हाय तवर त्यांच्या स्कॉर्पिओन बावीस तोळं सोनं आणि त्यांचा झाकीमॅकी काही नाही तुम्हाला. कोणी कुत्रा खात नाही तुम्हाला सांगतो त्यांना. असा विषय गेला गेला हाय व्यवस्थित जागा. हिथं ह्या घटनेमध्ये म्हणला पाच जूनला दोघाचं जावेदचं आणि मीनाबाईचं ठरलं की याला खापवायचा. म्हणले मी तुला बाटली देतो संध्याकाळी, तर मला सोपं जाईन, तू झाला त्याला पाच. म्हणलं चालते बा पाच. ते त्यांनी ओल्ड मॉंक दिली आणि ओल्ड मॉंक लय गदाळ दारू आहे तुम्हाला सांगतो. ओल्ड मॉंक ही दारू अशी आहे, उन्हाळ्यात प्याला तर फुटूच गेला, एप्रिल मे मध्ये कधी प्यायची नाही. पण ती जर थंडीत घेतली तुम्हाला अटॅक येणार नाही ती. आणि ती कमी प्रमाणात घेतली ना, चाळीस एम एल वीस एम एल, तर घशाला बी चांगली. ओल्ड मॉंक येते, शरीर उबदार ठेवते, गरम ठेवते. आपले जवान अं, बर्फात मायनसमध्ये राहतात ना, त्यांना गव्हर्नमेंटतर्फे थोडी थोडी पुरवली जाते. त्याचं कारण ते शरीराचं टेम्परेचर. पण कार्यक्रम गादाडे रमत रमत रमते, त्याला ओल्ड मॉंक म्हणतात, रम. मग ती रम आणून दिली की सासरा संध्याकाळी साडेसात वाजता आठ वाजता थांबला होता बा, मग घरी आला. हे आपलं रोज असं लाळ गाळायची इकडून इकडून त्या बघून त्या सुनगड. मग आता ती म्हणली आई आता शेवटचा टाईम आहे. बाटली आणली आणि त्याच्या पुढं ठेवली. अंधार पडायला लागला होता, सात साडेसात झाल्या होत्या. म्हणले हे काय कवर मामांची तुम्ही तसली साधी घेता, अहो शरीराला काय चांगली का ती, ही जरा स्टँडर्ड आहे घ्या. जॉयला म्हणला आज दिवी पावली का काय आपल्याला, आज कार्यक्रम होतोय का काय आपला. बघा हे नातं फार विचित्र, पण लोक लय नालायक लोक निघाल्यात मार्केटमध्ये, हा म्हणजे जगात. आपल्याला दिवी पावली का काय. आणि ती जरा हसली ना आतमध्ये गेली. अरे म्हणला जमलं जमलं जमलं. मग आपली ऐकलीच भाऊ म्हणला आज आता काय खरं नाही, आता संध्याकाळी स्वर्गीय सुखाचा आनंद. म्हातारं तुम्हाला तर खाली उतरून दोन चार दंड बैठका काढले त्यांनी. म्हणला "हा, आता काय सुट्टी का म्हणला, लय बेकार काम जग निघाले तुम्हाला. त्या तिन्ही गेले गेले की थोडं हरभरा घेतलं वंजळभर अं, मुठभर हाताला अं, तव्यात टाकलं हरभरा, लगेच अं, ते गरम झालं की थोडे मीठ टाकून पाण्यात थोडा तडका दिला की झाले खारेशा फुटाणे तयार. दिले तयार आणून लगेच बसवलेला दोन क्वार्टर, एकशे ऐंशी प्लस एकशे ऐंशी तीनशे साठ एम एल, पंधरा एम एल थोडी कायसाठी लागती गोल्डन पॅकसाठी. ती दारूचं पण लय मोठं शास्त्र आहे बरं, त्याच्यावर अख्खा एपिसोड तयार होतो. तुम्हाला सांगन का तुम्ही काळजी करू नका, तुम्ही आहे ना तोवर मी तुम्हाला सांगणारच आहे. हिथं ह्या परिस्थितीमध्ये ती दोन क्वार्टर जावा बसावल्यात, म्हाताऱ्याला उठताय ना जागतं दोथरात मुतलं ती बेकार कामी. ते असं ना की लगेच येणे फोन ज्यावेळेस गावातच होता.
येऊ दे गाडी, गाडी येऊन दे, म्हातारं त्याच्यावर टाकलं, जाऊन दे गाडी. तो मला सांगतो डायरेक्ट तिथून सव्वा दोन किलोमीटर नदी होती, नदी नदी पात्रात पूल होता, त्या नदी पात्राच्या पुलाच्या खाली त्या ठिकाणी नेलं. नेल्यानंतर शेताचं सुदिवच नाही बा, तू मला कुठं आणले, तू कुठं आणले मला, कुठं नाही न काय नाही. इकडे तिकडे परिस्थिती अंदाज घेतला, सुरा काढला, असा खासकावला. चौदा वार एकूण झाल्यात, गळ्याला, छातीला आणि सगळे वर्मी, हृदयाला छिद्र येत, मेन नासा तुटलेल्या आहे गळ्याच्या, भयानक पद्धतीने मारला. ते म्हातारं त्या साठाव्या वर्षी अत्यंत वाईट वासना ठेवल्यामुळं म्हणा किंवा काय त्याचं प्रारब्ध म्हणा, कारण अनैतिक संबंध करणारे राहिले वेगळे, गंगाळे ऐकणारा नवरा राहिला बाजूला, आणि ही डांगऱ्याचाच कार्यक्रम लागला मध्ये का. पण त्याला काय ते म्हणजे त्याचं म्हणजे असं झालं की बाबा खाया पिया कुछ नाही गेलास थोडा बारानं जीवनीशी गेलं, काय त्याला मिळलं नाही काय नाही, फक्त तेवढा आनंद झाला होता पाच दहा मिनटं, दारूची नशा ह्याच्या पलीकड काही नाही. म्हाताऱ्याचा झाला कार्यक्रम. सकाळच्या पारी दुधा दुधावाली सगळ्यात आधी जात्यात, सव्वा सात वाजता दुधावालीने बघितलं पडल्याला तिथं, आणि दोन किलोमीटर म्हणलं गावातला माणूस कुणीच ओळखतं. आयला म्हणले भीमरावला मारले बा कोणतरी, भीमराव आत्महत्या केली का मेले का काय बघा. ते त्या ठिकाणी हे आले, गा गावकरी आले, गावकऱ्यांनी पोलिसांना फोन केला, पोलिसांनी पंचनामा केला. पंचनाम्यामध्ये पी एमला पाठवली बॉडी आणि पी एममधून रिपोर्ट आला की ही असा असा विषय आहे. दुसऱ्या गावचा माणूस एखाद्याच्या खोलीत जातो म्हणल्यावर चर्चा होतीच. पोलिसांनी खाली नऊ तासात, फक्त नऊ तासात सगळ्यांचे स्टेटमेंट घेतले. स्टेटमेंटला होतंच कुठं, ती गंगाळी ऐकणार त्याला यायला टाईम झाला, त्याचं घेतलं आणि बायकोचं घेतलं. बायकोच्या बोलण्यावर त्यांना जाणलं की पाणी इथंच मुरतंय, महिला कॉन्स्टेबलने ताब्यात घेतलं आणि मग तिथून कार्यक्रम राबवला थोडा, पालखी उचलली, पालखीला पालखीत देवी बसावली, जाऊन द्या गाडी गेलं, त्याची कबूल केलं म्हणजे केलं, सगळं कबूल केलं, कबूल केलं. असा असा विषय झाला आहे. सगळ्यात महत्त्वाचा होता मुख्य आरोपी हाच साला साला चार पाच दिवस गावला नाही, कारण तो पळून गेला होता. पण पाचव्या दिवशी तो गावला. म्हणजे जरा टेक्निकल गोष्टी आहेत, सगळ्याच काय सांगायचं, कारण कसं होतं एखाद्या तुमच्यात कोणतरी आरोपी असा तो सापडायचा नाही, असं बी होतं. सोशल मीडिया ही ही काही पोलिसांना तपास करण्याच्या दृष्टीने काही गोष्टी लपवल्या पाहिजे समाजापासून, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि आपल्याला नव्हतं तरी काय करायचं, आपल्याला काय गुन्हा करायचा आहे का नाही ना, मग तुम्हाला काय सांगायची गरज नाही. अशा प्रकारे ह्या जळगावच्या यावलमधील किनगाव बुद्रुक या ठिकाणचा मर्डर झाला आणि त्या मर्डरचे संपूर्ण आरोपी आता केस स्टँड होईल, आता त्या पोलीस कोठडीमध्ये येते. आणि अशा ह्या घटनेतून फक्त एक गोष्ट तुम्ही घ्या की परत फिरून त्याच गावाला जावं लागतंय आपल्याला, की बाबा मानसिक आणि शारीरिक गरज ही जर पूर्ण झाली, लय चार तोळ्याचं सोन्याचं दागे बा, तीन लाखाचं सोनं आहे तुला आणि भरपूर निम्म पाणी शिल्लक राहतं, एवढं मी तुला खायला घालतोय, पैसे ठेवायला चा कपड्याच्या तुझ्याकडे देतोय, असं बायकोला म्हणण्यापेक्षा त्या बायकोला शारीरिक आणि मानसिक सुख किती तुम्ही देता हे जास्त महत्त्वाचं आहे. तिची गरज ओळखायला शिका, कारण ते आपल्या रथाचं प्रपंचरूपी रथाचं दुसरं चाक आहे, ध्यानात ठेवा. हा, नाही तर ही नुसती गंगाळे एकूण उपयोग नाही आणि पैसा पैसा करून उपयोग नाही. आणि असं समजू नका की आता लग्न झाले आणि पोरं आहेत म्हणजे आता काय ती हलू शकत नाही, विषय लय वेगळा आहे ह्यो. हा, आता लहान अठरा ते बावीस पंचवीस ह्यांची नजर चाळीशीच्या पुढे आहे. तुम्हाला खोटं वाटन, आपल्यापेक्षा वीस वर्षाच्या आणटीच्या लवकर अट्रॅक्टिव्ह होतात तरुण पिढी. हे सगळं विषय वेगळाच आहे तो. हा, अनबॅलन्सिंग झाले सगळं हार्मोनचं, लय लांबट ला लांब लागलं आहे आता, थोडंसं नेर घेणं पाहिजे आता, असा विषय. यातून बोध घेण्यासारखं काय असेल तर लाईक करायला काहीच अडचण नाही. असं प्रत्येक वेळेस म्हणतो पण लाईक काय कोण करत नाही. रामकृष्ण हरी माऊली.